खेडमध्ये आज दरवर्षी येणाऱ्या पुराच्या पार्श्वभूमीवर जगबुडी नदीपात्रामध्ये खेड पोलीस स्टेशन यांच्यामार्फत आपत्ती व्यवस्थापन, खेडदुर्ग रक्षक सेवा दल यांचं ट्रेनिंग आयोजित करण्यात आलं होतं. कोकणात सर्वाधिक पाऊस पडून नद्यांना पूर येतो आणि यातून विस्कळीत होणारं जनजीवन आणि पुराच्या पाण्यातून नागरिकांना निर्माण होणारा धोका यातून दिलासा मिळावा यासाठी जिल्हा प्रशासनाकडून स्थानिक स्तरावर उपाययोजना केल्या जातात. महसूल आणि पोलीस प्रशासनाला आपत्ती काळात नागरिकांसाठी मदत करण्यासाठी सज्ज ठेवण्यात आलं. त्यांना ट्रेनिंग देऊन नागरिकांना अडचणीच्या काळात कसं बाहेर काढायचं याचं प्रशिक्षण दिलं. याच पार्श्वभूमीवर आधुनिक बोटीसहित प्लॅस्टिकचे कॅन, प्लॅस्टिकच्या बॉटल्स यांचा वापर करून बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर काढण्याच्या संदर्भात प्रात्यक्षिकं करण्यात आली. यावेळी प्रांत शिवाजी जगताप, डीवायएसपी सस्ते, तहसीलदार सोनावणे, पोलीस निरीक्षक भोईर, पोलीस स्टेशन होमगार्ड यांच्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या आदेशाने हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं.
प्रशिक्षणाबद्दल काय सांगाल आजच्या?
अ, खेड तालुक्यातल्या अ, जनतेला आणि आजूबाजूच्या अ, लोकांना हे स माहीतच आहे की खेडच्या खेड तालुक्यातून जगबुडी नदी जाते आणि शहराच्या लगतच ही नदी आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यावेळी अ, पावसाचं प्रमाण वाढतं, अतिवृष्टी होते, त्यावेळी या नदीचं नदीचं पात्रात पाणी पात्राच्या बाहेर जाऊन प्रभुवाडी, अलसुरे, त्याचबरोबर अ, खेडमधले जो मार्केट एरिया आहे हो हा मोस्टली अफेक्टेड होतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय असतील, एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज अ, माझ्यासोबत पी आय साहेब आहेत, त्याचबरोबर नगर परिषदच्या संपूर्ण स्टाफ आहे आणि होमगार्डची संपूर्ण टीम आहे. आणि विशेष म्हणजे अ, तालुक्यामध्ये अ, स्वयंसेवी संस्था आहे ज्या आम्हाला याच्यामध्ये विशेष करून मदत करत असतात. अ, हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यावेळी आपत्ती येते त्यावेळी अ, आम्ही रेस्क्यू करण्यासाठी ज्यावेळी अ, नदीमध्ये उतरतो त्यावेळी अ, कशाप्रकारे या लोकांना रेस्क्यू केलं पाहिजे आणि रेस्क्यू करणारे जे आपले कर्मचारी आहेत त्यांनी स्वतःचा बचाव करून अ, समोरच्या व्यक्तींना कशाप्रकारे रेस्क्यू करावं यासाठीचं प्रशिक्षण आज आपण या ठिकाणी अ, आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण केवळ अ, नदीच्या बाहेर बसून कसं करायचं असं मौखिक स्वरूपात नसून प्रत्यक्ष नदीमध्ये उतरून अ, बोट अ, ऑपरेट करून हे प्रशिक्षण दिलं जाते. आणि मला वाटतं ज्यावेळी अ, जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला या गोष्टी फेस कराव्या लागतील त्यावेळी याचा निश्चितच फायदा होईल या प्रशिक्षणाचा.